नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेडकर सर, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा टॉपिक बघायचा आहे, कारण की चलन आणि नाणी या प्रकरणावरती आपल्याला बऱ्याच वेळेस क्वेश्चन आलेले आहेत आणि ते क्वेश्चन आल्याच्या नंतर बऱ्याच जणांचा कॉन्फिडन्स कमी होतो, कारण की उदाहरण थोडेसे वेगळ्या स्वरूपातले असतात. म्हणून वेगळ्या स्वरूपातले आलो म्हणून टेन्शन घ्यायचं नाही, कारण की आपल्याला परीक्षेला पोलीस भरतीला प्रत्येक क्वेश्चनचा सामना करायचा आहे आणि त्या क्वेश्चनचा सामना करण्यासाठी आज आपल्याला या चॅनलवरती सोप्या पद्धतीने गणित शिकायचे आहे. आलं लक्षामध्ये? मग चलन आणि नाणी हे अतिशय सिंपल आणि साधं प्रकरण आहे. चलन आणि नाणी, चलन आणि नाणी म्हणजे याच्यावरती नेमकी क्वेश्चन काय येतात परीक्षेला? थोडक्यात, एका पिशवीमध्ये एका पिशवीमध्ये एका पिशवीमध्ये एक रुपया पन्नास पैसे आणि पंचवीस पैसे यांच्या यांच्या नाण्याचे गुणोत्तर नाण्याचे गुणोत्तर यांच्या नाण्याचे गुणोत्तर दोनास तीनास चार आहे. जर जर पिशवीमध्ये जर पिशवीमध्ये एकशे ऐंशी रुपये असतील एकशे ऐंशी रुपये असतील तर तर पन्नास पैशांच्या नाण्यांची संख्या किती? नाण्यांची संख्या किती? कधी कधी परीक्षेला पंचवीस पैसे विचार, पन्नास पैसे विचारले, तुम्हाला पंचवीस पैशाची विचारतील, एक रुपयाची पण विचारतील. या प्रश्नाचं उत्तर सॉल्व्ह करताना अजिबात गडबडून जायची गरज नाही. दोन मिनिटं फक्त इकडे लक्ष द्यायचंय. आपल्याला एक रुपया पन्नास पैसे पंचवीस पैसे नाणे दिले. आणि लक्षामध्ये एक रुपया म्हणजे किती पैसे? सगळ्यात महत्वाचं एक रुपया हे बाकीच्या पैशामध्ये, याला पण पैशामध्ये रूपांतर करून घ्या. हा, हे सगळे पैशामध्ये रूपांतर करतो. एक रुपया म्हणजे किती पैसे? शंभर पैसे. किती? शंभर पैसे. पन्नास पैसे म्हणजे पन्नास पैसे, बरोबर आहे. आणि पंचवीस पैसे म्हणजे पंचवीस पैसे. हे सगळे काय आहेत? पैसे आहेत. याचं प्रमाण किती आहे? दोन आस तीन आस चार. किती आहे? दोन आस तीन आस चार. ही नाणी आहे. ही काय आहे? नाणी आहे, बरोबर आहे. आणि आता हे बघा, हे दोन आस तीन आस चार ही नाणी झाली. दोन नाणी शंभर पैसे, शंभर पैशाची दोन नाणी म्हणजे किती पैसे झाले? दोनशे पैसे झाले, बरोबर आहे. पन्नास पैशाची तीन नाणी म्हणजे किती पैसे झाले? एकशे पन्नास पैसे झाले, बरोबर आहे. पंचवीस पैशाची चार नाणी म्हणजे किती पैसे झाले? शंभर पैसे झाले. मग एकूण पैसे किती झाले? एकूण दोनशे, एकशे पन्नास, तीनशे पन्नास आणि शंभर, चारशे पन्नास पैसे झाले. किती झाले? चारशे पन्नास पैसे.
बरोबर आहे. टोटल चारशे पन्नास पैशांची झाली, बरोबर आहे. आपल्याकडे पिशवीमध्ये सांगितलंय, पिशवीमध्ये सांगितलंय एकशे ऐंशी रुपये आहे तुमच्याकडे. किती? एकशे ऐंशी रुपये. मग एकशे ऐंशी रुपयाला जर आपल्याला पैशात रूपांतर करायचं असेल तर गुणिले शंभर करतो, कारण काय, एक रुपया म्हणजे शंभर पैसे. मग या दोघांचा जर गुणाकार केला तर उत्तर किती आलंय? अठरा हजार. किती उत्तर आलंय? अठरा हजार. आपला कॉमन अंक म्हणजे एकूण सगळ्यांची बिल किती आली? चारशे पन्नास पैसे. हे सुद्धा काय आहेत आता? पैसे. हे पण काय आहेत? पैसे. पैशाने पैशाला भाग द्या, पैशाने पैशाला काय करा? भाग द्या. म्हणून चारशे पन्नास ने भाग देतो, शून्य गेला शून्य गेला, बरोबर आहे. त्याच्यानंतर नऊ ने भाग दिला, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ दुने अठरा, बरोबर आहे. वरचे दोन शून्य आहे असे मांडले, दोनशे झाले. आणि पुन्हा पाच ने भाग दिला, पाच एक पाच, पाच चौक वीस आणि शून्याशी शून्य, म्हणजे तुमचा कॉमन अंक चाळीस आलाय. किती आलाय? चाळीस आलाय. विचारले कोणत्या पैशाचे? विचारले कोणत्या पैसे? पन्नास पैशांच्या नाण्याचं गुणोत्तर विचारलंय, बरोबर. पन्नास पैशांच्या नाण्याची संख्या विचारली. पन्नास पैशांची नाणी किती इथं? किती इथं? तीन इथं. मग या पन्नास पैसे नाण्याचं गुणोत्तर किती आहे? तीन. म्हणून तीन गुणिले किती? कॉमन अंक किती आलाय? चाळीस. म्हणून चाळीस गुणले आणि चाळीसने जर तीन ला गुणलं तर तीन शून्य शून्य आणि तीन चौक बारा, म्हणून तुमचं उत्तर किती मित्रांनो? एकशे वीस. तर त्या पिशवीमध्ये एकशे वीस पन्नास पैशांची नाण्यांची संख्या आहे. किती आहे? एकशे वीस. पंचवीस पैसे विचारले असतील तर चाळीस गुणले चार करा, बरोबर आहे. एक दोन एक रुपयाची जर विचारले असतील तर चाळीस गुणले दोन करा. हे झालं तुमचं उत्तर. आणि अतिशय सोपी पद्धत आहे, अजिबात अजिबात घाबरायचं नाही. आलं? आणि सगळ्यात महत्वाचं, जर परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर परीक्षेमधलं एखादं उदाहरण पोलीस भरतीच्या संदर्भातलं असेल किंवा अदर तुम्हाला कोणत्याही परीक्षेला जर काही अडचण येत असेल आणि तुम्हाला जर त्या टॉपिक जर तुम्हाला समजला नसेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये बिनधास्त उदाहरण टाकून द्या. तुम्हाला उदाहरण नसेल टाकायचं तर तुम्हाला ज्या पद्धतीचा व्हिडिओ हवा आहे, ज्या टॉपिकची अडचण आहे त्या टॉपिक कमेंटमध्ये टाकून द्या. त्याचा व्हिडिओ तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी युट्यूब चॅनलवरती दिसेल. आलं लक्षामध्ये? अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जिथं अडचण येईल तिथं कधी पण कमेंट टाका. परंतु परीक्षा पास व्हायचे आई वडिलांचं ध्येय आहे, आई वडिलांचं स्वप्न आहे, फक्त छातीपुरतं रील्स काढायपुरतं नाही. कळलं काय बावळ्या? फक्त रील काढण्यापुरतं स्वप्न नाही करायचं, तर ते साकार करायचे आणि त्यासाठी आपल्याला ह्या पद्धतीचा वापर करायचा आहे. घासावाच लागेल. गणित म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. हा लक्षामध्ये. आणि ती जर तुम्हाला जर मिळवायची असेल तर त्यासाठी आपला प्रयत्न करायचा आहे आणि प्रयत्न करण्यासाठी आपल्याला ह्या पद्धतीने जायचे, हे लक्षात ठेवायचे. आणि लक्षामध्ये ज्यांना कोणाला जर अडचण येत असेल, काही गोष्टी समजत नसतील तर त्यांनी आधी सांगितलंय कमेंटमध्ये लगेच त्याचं जी गोष्ट समजत नसेल, जी गोष्ट तुमच्या लक्षात येत नसेल, एखादं उदाहरण तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून समजत नसेल तर लगेच कमेंटमध्ये त्या संदर्भात मला कमेंट द्या. मी त्या संदर्भातला लगेच व्हिडिओ दुसऱ्या दिवशी अपलोड करून टाकेन. आणि लक्षामध्ये. त्याच्यानंतर या टॉपिक मधला आणखी एक प्रश्न विचारला जातो.
जसं आपल्याला आता चलनाचे गुणोत्तर दिलं होतं तसंच आपल्याला त्याच्यामध्ये आता नाण्याचं गुणोत्तर दिलं होतं, चलनाचं गुणोत्तर देतील. एका पिशवीमध्ये एका एका पिशवीमध्ये एका पिशवीमध्ये एक रुपया पन्नास पैसे आणि पंचवीस पैसे यांच्या यांच्या चलनाचे गुणोत्तर, काय शब्द वापरलाय, चलनाचे गुणोत्तर, यांच्या चलनाचे गुणोत्तर दोनास तीनास एक आहे, दोनास तीनास एक आहे. जर जर पिशवीमध्ये जर जर पिशवीमध्ये नऊशे साठ नाणी असतील नाणी असतील नाणी असतील तर तर पंचवीस पैशांच्या पंचवीस पैशांच्या नाण्यांची संख्या किती, नाण्यांची संख्या किती. अतिशय सोपा आणि सिंपल प्रश्न आहे. याच्या अगोदर आपल्याला चलनाचे नाही तर नाण्याचे गुणोत्तर दिलं होतं, आता चलनाचं दिलंय, थोडस गोंधळून टाकलंय आणि गोंधळून टाकलं म्हणून अजिबात गडबड करायची नाही, टेन्शन घ्यायचं नाही. प्रश्न तोच आहे परंतु थोडासा फिरून दिलाय आणि फिरून दिला म्हणून अजिबात गडबड करायची नाही. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचा क्वेश्चन आलाय, आला परीक्षेला तर तुमचा एक मार्क तुम्हाला मिळायला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, एका पिशवीमध्ये एक रुपया पन्नास पैसे पंचवीस पैसे यांच्या चलनाचे गुणोत्तर दोन आस तीन आस एक दिले. चलनाचं चलन म्हणजे काय, एक रुपया दोन रुपये तीन रुपये याला चलन म्हणायचे. मग चलनाचं गुणोत्तर काय बघा, चलन चलनाचं गुणोत्तर किती आहे, दोन आस तीन आस एक. हे चलन आहे जे दोन रुपये तीन रुपये एक रुपया, आलं लक्षामध्ये. आणि याला जर तुम्ही नाण्यात रूपांतर करायचे, नाण्यात रूपांतर करता नाणे हे आहेत, नाणे एक रुपयाचं एक नाणं, मग या हे दोन रुपये, हे तीन रुपये, हे एक रुपये. दोन रुपयामध्ये एक रुपयाचे किती नाणे होतील, दोन, म्हणून इथं दोन आले, दोन नाणे. तीन रुपयामध्ये पन्नास पैसे किती नाणे होतील, सहा नाणे होतील, किती, सहा, म्हणून इथं सहा आले. आणि एक रुपयामध्ये पंचवीस पैसे किती नाणे होतील, चार नाणे होतील, म्हणून इथं चार आले. हे काय येतं, नाणे आले, नाणी, बरोबर आहे. मग नाणे किती झाले एकूण, दोन सहा आणि चार, किती झाले, सहा चार दहा दोन बारा नाणी झाली. किती नाणी झाली, बारा नाणी. किती, बारा नाणी. आणि या पिशवीमध्ये एकूण नाणी किती दिली बघा, एकूण नाणी किती दिली, नऊशे साठ. एकूण नाणी नऊशे साठ आहे आणि या नाण्याच्या गुणोत्तराची बेरीज बारा आहे, म्हणून बाराने याला भाग दिला.
बारा एक बारा, बारा आठी शहाण्णव, शून्याशी शून्य, म्हणजे कॉमन अंक किती आला? ऐंशी. आणि ऐंशी आता तुम्हाला विचारलंय कोणत्या नाण्याची संख्या? पंचवीस पैशांच्या नाण्यांची संख्या विचारली. कोणत्या विचारली? पंचवीस पैसे. आता पंचवीस पैशाची नाणी बघायची. चलनाचं गुणोत्तर आपल्याला दिलं होतं, नाण्याचं गुणोत्तर चार दिले. आता याच्यामध्ये पंचवीस पैशाची नाणी किती असा प्रश्न विचारला, म्हणून याला काय करा, गुणिले पंचवीस, कारण की पंचवीस पैशाची नाणी कोणती? ही पंचवीस चौक शंभर, पंचवीस चौक किती? सॉरी सॉरी सॉरी, एक मिनिट एक मिनिट, हा एक मिनिट, चार आहे. कॉमन अंक आपला सॉरी ऐंशी आलाय. किती आलाय? ऐंशी. गुणिले ऐंशी करा, बरोबर आहे. ऐंशी आलाय कॉमन अंक, म्हणून चार शून्य शून्य आणि आठ चौक किती? बत्तीस. तर तर पंचवीस पैशाची नाणी किती असणार आहे? तीनशे वीस नाणी असणार आहे नऊशे साठ मध्ये. किती? तीनशे वीस. जर तुम्हाला तीन रो सॉरी पन्नास पैसे नाणी विचारली असेल तर सहा गुणिले ऐंशी करावं लागेल. सहा गुणिले ऐंशी करा, बरोबर आहे. सहा शून्य शून्य, सहा आठ अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी नाणी ही कशात झाली? पन्नास पैसे झाली. जर तुम्हाला एक रुपयाची नाणी विचारली असती तर एक रुपयाची दोन गुणोत्तर आहे, ऐंशी गुणिले दोन एकशे साठ, बरोबर आहे. किती? एकशे साठ. हे एक रुपयाची नाणी, हे पन्नास पैशाची नाणी आणि हे पंचवीस पैशांची नाणी, आणि सगळी नाणी जर तुम्ही बेरीज केली तर नऊशे साठ येते. किती येते? नऊशे साठ. अतिशय सोपा टॉपिक आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये कुठे अडचण येते असं वाटत नाही. परीक्षेला या टाईपचा प्रश्न आला तुम्हाला सुटलाच पाहिजे. लक्षामध्ये नाणीमध्ये दोनच घटक असतात. एक तर पहिले कारण नाणीचं गुणोत्तर देतात, चलन काढायला सांगतात, चलनाचं गुणोत्तर देतात, नाणी काढायला सांगतात. दोन्ही टॉपिक अतिशय सोपे आणि सिंपल भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितले. जर तुम्हाला जर या पद्धतीने उद्या जर तुम्ही गणित जर सॉल्व्ह केलं तर गणिताची कुठेही अडचण येईल असं मला वाटत नाही. आलं लक्षामध्ये? आणि बाकीची काही अडचण आली असेल तर कमेंटमध्ये तुम्हाला जे हवंय ते कमेंट तुम्ही टाकून मला जो व्हिडिओ तुम्हाला पाहिजे त्या व्हिडिओच्या संदर्भात मला कमेंट करा. आलं लक्षामध्ये? आणि तुम्हाला जर याच्यापेक्षाही आणखी चांगल्या स्ट्रिक आपल्याला पुढे बघायच्या त्या बघण्यासाठी आपल्याला काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे. आलं लक्षामध्ये? हे लक्षात ठेवायचे. आलं लक्षामध्ये? काही अडचण असेल तर बिंदास कमेंट टाका. ओके.